कृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, संपत्ती येण्यापूर्वी मांजर देते हे 9 शुभ संकेत. श्रीकृष्णाने सांगितले आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीची चांगली वेळ येते तेव्हा त्याला निसर्गाकडून अनेक प्रकारचे संकेत मिळतात. त्याला प्राणी, झाडे तसेच वनस्पती इत्यादींद्वारे अतिशय चांगले असे संकेत मिळतात. ही चिन्हे तुम्ही समजून घेतल्यास एखादी व्यक्ती आपले भविष्य घडवू शकते आणि त्याचे नशीब देखील बदलू शकते. या चिन्हांद्वारे त्याला कळते की त्याचे भविष्य पुढे कसे असणार आहे, भविष्यामध्ये त्याला संपत्ती मिळेल का किंवा त्याच्यासोबत कोणतीही अशुभ घटना घडणार आहे का, या सर्व गोष्टींबद्दल त्याला आधीच संकेत मिळत आहे. हे संकेत जर एखाद्या व्यक्तीला समजले तर त्याच्या येणाऱ्या काळाबद्दल त्या व्यक्तीला आधीच कळू शकते आणि भविष्यामध्ये एखादी अशुभ घटना घडणार असेल तर ती व्यक्ती ती घटना टाळू शकतो. आज आपण अशाच प्राण्यांबद्दल बोलणार आहोत जो आपल्याला आपल्या चांगल्या वेळेबद्दल आगाऊ संकेत सांगतो. मित्रांनो, तो प्राणी दुसरा कोणी नसून मांजर आहे. मांजर आपल्याला आपल्या येणाऱ्या वेळेबद्दल आधीच सांगते किंवा संकेत देते. प्रत्येक व्यक्तीला त्या संकेताबद्दल माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. मांजराकडून आपल्याला कोणते संकेत मिळतात हे आपण प्रथम जाणून घेऊ. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला नम्र विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीराम असं नक्की लिहा.
1. जर तुमच्या घरी मांजर येऊन पाणी प्यायली तर ते खूप शुभ मानले जाते. आपण सर्वांनी ऐकलं आहे की अनेकदा घरामध्ये मांजर येते आणि दूध पिते, परंतु जर तुमच्या घरी मांजर येऊन पाणी प्यायली तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यात काहीतरी अतिशय चांगले असे घडणार आहे. असे म्हणतात की घरात मांजर पाणी पिते तेव्हा ते माता लक्ष्मीच्या कृपेचे लक्षण असते. म्हणजेच तुमचे आता चांगले दिवस येणार आहेत. आता तुमचे नशीब बदलणार आहे. तुमच्या जीवनात पुढे सुख समृद्धी येणार आहे आणि धनसंपत्तीमध्ये वाढही होणार आहे. जर तुम्ही मांजराला पाणी पिताना पाहिले असेल तर तुम्हाला लवकरच आर्थिक लाभ होण्याची चिन्हे आहेत. पैशाच्या नवीन संधी तुमच्यासाठी उघडतील आणि त्यातून तुमची प्रगती होईल आणि तुमची प्रगतीकडे वाटचाल होईल. तुमच्या घरात मांजराने पाणी पिणे हे तुमचे नशीब बदलणार असल्याचे लक्षण आहे. तुम्हाला त्यामुळे संपत्ती मिळेल आणि तुम्ही प्रगतीच्या पायऱ्या चढत राहाल. तुम्ही समृद्धीकडे वाटचाल करत आहात याचे हे एक लक्षण आहे. 2. जर तुमच्या घरात दोन मांजरी एकमेकांशी भांडू लागल्या तर त्यांना ताबडतोब घरातून बाहेर हाकलून द्या, कारण ते तुमच्या घरासाठी शुभ लक्षण नाही किंवा तुमच्या घरासाठी अत्यंत अशुभ मानले जाते. मित्रांनो, जर तुमच्या घरात मांजर आले आणि ते भांडायला लागले तर याचा अर्थ काय की लवकरच तुमच्या घरात संकटे येणार आहे आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो किंवा तुमच्याशी एखाद्याचा मोठा वाद होऊ शकतो. कुटुंबातील सदस्य किंवा तुमचे शेजारी ह्यांच्यामध्ये भांडणाचे वातावरण देखील निर्माण होऊ शकते. म्हणूनच मांजरांना कधीही आपल्या घरात भांडण करून देऊ नका. जर तुमच्या घरात मांजर भांडण करत असतील आणि अशा परिस्थितीमध्ये त्यामुळे तुमच्या घरातसुद्धा भांडण होण्याची दाट शक्यता आहे असे तुम्हाला दिसले तर अशा वेळी तुम्ही शांत राहून घरातील सर्वांना समजून घ्या. यावेळी जर तुम्ही शांत चित्ताने काम केले नाही तर तुमच्या घरातील सदस्यांच्या नात्यात निश्चितपणे दुरावा येऊ शकतो. 3. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि यावेळी मांजर तुमचा रस्ता ओलांडत असेल तर ते सुद्धा अशुभ चिन्ह मानले जाते. अशा परिस्थितीमध्ये प्रवास करू नये, अन्यथा काहीतरी वाईट घडू शकते असे सांगितले जाते. परंतु जर ते दुसऱ्या दृष्टिकोनातून पाहिले तर हे देखील एक शुभचिन्ह आहे, कारण मांजराने तुम्हाला आधीच सावध केले आहे की काहीतरी चुकीचे घडणार आहे. अशा परिस्थितीत शक्य असल्यास प्रवास काही काळासाठी पुढे ढकलावा. प्रवास पुढे ढकलणे शक्य नसेल तर एक उपाय म्हणजे तुम्ही जिथे आहात तिथेच त्या ठिकाणी थोडा वेळ थांबा आणि तुमचे श्वास मोजा. 19 श्वास घेतल्यानंतर देवाचे नाव घ्या किंवा एक घोट पाणी प्या आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात करा. असे केल्याने तुम्हाला फायदा होईल. असे म्हणतात की जे काही वाईट घडणार होते ते आता टळेल आणि तुम्ही तुमच्या कामावर अगदी सुरक्षितपणे जाऊ शकाल आणि तुमच्या इच्छित ठिकाणी तुम्ही पोहोचू शकाल. 4. मांजराचे रडणे. ज्याप्रमाणे कुत्र्याचे रडणे घरासाठी खूप अशुभ लक्षण मानले जाते, त्याचप्रमाणे मांजराचे रडणे देखील तुमच्या घरासाठी खूप अशुभ आहे. कारण मांजर हा प्राणीसुद्धा नकारात्मक आणि वाईट शक्ती अगोदर ओळखतो. अशावेळी जर मांजर रडायला लागले किंवा उदास आवाजात शोक करत असले तर ते तुमच्या घरासाठी अत्यंत अशुभ आहे. जर एखादी मांजर तुमच्या जागेवर येऊन वारंवार रडत असेल तर लगेच तिथून तिचा पाठलाग करा. लक्षात ठेवा की तुम्हाला मांजर मारण्याची गरज नाही, परंतु फक्त तिला घाबरवा आणि तुमच्या घरातून पळवून लावा. तुम्ही तिला जेव्हा घाबरवून पळवून लावाल तेव्हा जे काही वाईट असेल ते लगेच तुमच्या घरामधून निघून जाईल. तुमच्या घरात काही वाईट घटना घडल्याचे हे लक्षण आहे. त्यामुळे जर तुम्हाला मांजर रडल्याचे किंवा मांजराचे रडणे ऐकू आले तर तुम्ही ताबडतोब सावध राहा आणि तिथून निघून जा. 5. जर एखादी मांजर तुमच्या घरी आली आणि तुमच्या घरात तिने पिलांना जन्म दिला तर ते खूप भाग्यवान असल्याचे लक्षण आहे, कारण ते खूप शुभ मानले जाते. घरात मांजरीच्या पिलांना जन्म देणे हे सांगते की तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळाला आहे. जर तुमच्या घरात मांजरीने पिलांना जन्म दिला तर ते तुमच्या घरासाठी खूप शुभ मानले जाते. अशा वेळी तुम्ही त्या मांजरीच्या पिलांना त्रास देऊ नये आणि त्यांना खायला दूध किंवा ब्रेड द्यावे. हे करणे तुमच्यासाठी खूपच शुभ असेल आणि तुम्ही दिवसेंदिवस प्रगतीच्या शिडीवर चढाल. तुमच्या घरात धनसंपत्तीसुद्धा वाढेल. 6. जर तुम्ही पाहिले की एखादी मांजर तुमच्या घरी येऊन उदास बसते तर ते तुमच्या घरासाठी अजिबात शुभ लक्षण मानले जात नाही किंवा ते खूपच अशुभ लक्षण आहे.
तुमच्या घरी येणारा आणि उदास बसणारा कोणताही प्राणी तुमच्यासाठी अजिबात शुभ संकेत देत नाही आणि ते तुमच्या घरासाठी अत्यंत अशुभ मानले जाते. परंतु मांजर घरात येऊन उदास बसणे हे अतिशय अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरात एखादी मांजर बसलेली असेल जी तुम्हाला खूप दुःखी वाटत असेल तर तुम्ही तिला काहीही करून तिथून हाकलून लावा. तसेच ताबडतोब तुमच्या घरातील मंदिरात किंवा घराजवळच्या मंदिरात जाऊन माता भगवतीला हात जोडून प्रार्थना करा की हे भगवती माता, आमच्यावर जे काही संकट येणार आहे ते तू दूर कर. घरात मांजर येणे आणि दुःखी होणे हे सूचित करते की तुमच्यावर खूप मोठी समस्या येणार आहे किंवा काही घटना तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासमवेतही घडण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही ताबडतोब सावधगिरी बाळगली पाहिजे. 7. जर एखाद्या मांजराने तुम्हाला पंजे मारले तर हे चांगले संकेत मानले जात नाही. असे मानले जाते की याचा अर्थ तुमच्या घरात कोणीतरी आजारी पडण्याची दाट शक्यता आहे. अशा स्थितीत त्यावर उपचार करण्यासाठी तुम्ही हनुमान मंदिरात जाऊन पूजा करा.